ना खरं खरं?
खरं सांगेन किंवा असं वाटलं तर मी सांगणारच नाही, पण खोटं सांगणार नाही.
अच्छा, गर्लफ्रेंड होती का तुला?
अहो तुम्हाला, अहो आज तुमचा नाही नाही तरी पण तुमचाच असतो. रडते का पण तू? का का म्हणते रडते का पण तू? या साईडच्या लेनमध्ये आली इकडनं आणि झोपेत झालेलं आहे. आता जस्ट नाव झालेला ऍक्सिडेंट आहे बहुतेक.
कसं काय पब्लिक, मी आप्पा तुमचा सगळ्यांचा अशोक मामा. Akyajadhav ब्लॉग बघताय तुम्ही. ब्लॉग तर झाला एकदम खतरनाक. पूर्ण ब्लॉग बघा, शेवटला तर मी आहेच. Love you guys.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन यूट्यूबच्या व्लॉगमध्ये. आणि आजच्या व्लॉगमध्ये थोडीशी सॅड न्यूज असणार आहे मित्रांनो. Asmita नाशिकला परत चालली एक महिन्यानंतर ना तिच्या घरी. हसते काय?
दादा कसा ओरडला.
सो मित्रांनो आता खूपच आता आम्ही चाललोय तिला सोडायला.
अरे मी का यार
मी, विशाल दादा, किरण, आम्ही सोडायला चाललोय अस्मिताला. Asmita आता कसं वाटतंय तुला?
मला तिकडे थोडं पण करमणार नाही, कारण जवळजवळ मला खूप दिवस झाले इकडे येऊन आणि मला सगळ्यांचं आता सवय लागली नाही का. तिकडे जाऊन मला खूप बोर होणार आहे आता.
आता हा ब्लॉग तुझ्या घरच्यांनी बघितला, तुला घरातून हाकलून दिलं तर?
नाही देता येणार. आता प्रत्येकालाच प्रत्येकाने घरी कुठे गेले तर तिथे सवय लागतेच थोडीफार.
हा ना.
मी बी एकदा जंगलात होतो, मला वाघाची लय सवय लागली.
तुझं नाव काय होतं दादा?
हा वाघ विशाल.
तुझं नाव काय होतं? काय?
विशाल वाघ.
आणि मग
एका वाघाने खूप मारलं विशाल.
एक वाघाने मला लय चांगलं, आपण नाव चेंज केलं ना, नुसतं विशाल ठेवलं.
मित्रांनो आणि ना विषय काय माहिती का, गाडीत फुल चणे हाणतो यो, नुसते हानचणे कर दनादने ते काचा खाली संपला विषय.
हे नाश्त्याला नेला नाही मित्रांनो कुठं नाही त्यामुळं.
तेव्हा काच उघडली, झालाय कार्यक्रम. बाबा बाबा बाबा. Asmita, आणि आज काय पप्पांचा बर्थडे आहे घरी?
हा. पप्पांचा बर्थडे.
पप्पांचा बर्थडे आहे घरी आणि आम्ही चाललोय. आता बघूया कसं आहे काय आहे आणि सोडायचं हिला. बाकीच्या अजून खूप गोष्टी आहेत, ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा पुढे. आता सध्या भूक लागली आहे खूप. आम्ही एका हॉटेलला थांबलो होतो, पण हॉटेल काही विशेष चांगलं नव्हतं. अस्मिताने किचन बघितलं आणि म्हणली काय होतं ना का.
नको.
मग आम्ही फक्त ज्यूस वगैरे पेला आणि निघलोय. चलो अभि कंटिन्यू करू. झालं इथं झालं खाऊन? हा नका घेऊ फुटाने म्हणतोय, नका घेऊ फुटाने म्हणतोय. खाडा लागलाय ना तुला आता दाताला? मग काय
चावला तुला जोरात गाल.
गाल गाल कुणी चावला?
चावला गेला खाता खाता.
चल आता नाश्त्याला.
ए दादा, मला एक विचारायचंय तुला.
काय?
खरं खरं सांगशील?
काय?
थोडं पुढे घेऊन ये.
थोडं खरं खरं सांगशील?
काय?
आधी हो म्हण.
हा सर.
सांगशील ना खरं खरं?
खरं सांगेन किंवा असं वाटलं तर मी सांगणारच नाही, पण खोटं सांगणार नाही.
अच्छा, गर्लफ्रेंड होती का तुला?
पण माझ्या गर्लफ्रेंडचं काय माहितीच आहे.
चोरी.
अरे सांग म्हणजे होती का नाही, बस एवढंच.
घरचे व्हिडिओ बघतात, मित्र मित्र व्हिडिओ बघतात माझा.
बघू दे ना मग. प्यार किया तो डरना क्या.
चोरीचा मामला मामा ही थांबला, प्रेमान दे हात हात.
मी एवढं सांगू शकतो, आता तर नाहीये.
म्हणजे आधी होत्या.
आधीचा विचार कर.
<laughs> म्हणजे आधी होती.
किती
आता ए.
विषय. दादा दादा तुम्ही नाही, जेव्हा Asmita चं आणि माझं कळलं दादाला, म्हणजे माहिती होतं दादाला, तर मग दादानी मला फुल सपोर्ट केला. दादानी म्हणलं काय नाही, ओके म्हणले Asmita, करून टाका काय तू लग्न, टेन्शन नाही. मग त्यांनीच घरी बिरी जरा ओके सेटलमध्ये केलं. तसं भाऊ आपला एकदम फंटास्टिक लाजवाबाला भाऊ आहे. पण आता त्याचं लग्नाचं आम्हाला जुळवायचं गणित, तसं मला एवढं बरोबर नाही वाटत. आधी त्याचं करणार मग मी माझं करणार. काय वाटतंय तुम्हाला? तुला काय वाटतंय Asmita, कसं करायला पाहिजे आपण?
आधी दादाचं झालं पाहिजे.
हा,
आधी दादाचं झालं पाहिजे.
दादा झालं पाहिजे, पण दादाला तुला मुलगी कशी पाहिजे तर सांग.
मला कशाला फजिला घालताय आधी हीच. हा.
तुला मुलगी कशी पाहिजे तरी सांग.
<laughs> इसको इसको मालूम है.
हा,
नाही त्याचं तो ओके मध्ये, तो माझ्या संघटनेतला आहे.
त्याचं झालंय सगळं, त्याचं लग्न पण आहे आता,
तर त्याला माहिती आहे.
हा.
त्याचा काही विषय नाही.
मला मुलगी कशी पाहिजे नाही, हे फक्त एकाच माणसाला सांगितलं मी.
पण तुझं मला तुझ्या तोंडातून ऐकायचंय ना.
अरे सांग ना, म्हणजे आम्ही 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 दोघं
आहे फक्त यालाच माहिती आहे.
सांग ना.
मिळून यासाठी मुलगी शोधणार आहे आता.
हम्म.
हा, सांग ना, कसं पाहिजे?
अरे काम करणार बहुत. आत्ताशी 20 शाखा झाल्यात, आपल्याला 100 करायच्या त्या वर्षी. वेळ आहे का आपल्याला?
ह्याला सुदर्शनने मी काय सांगितलं नाही मग दादा आता वय आले बरोबर ओके टप्प्यामध्ये काय, आता ह्यो आमच्या सगळ्यात मोठा दादा आहे. जर राहिला मग राहिला मग
अख्ख्या सुरत मध्ये दादाचं डोकं खराब करून टाकलं होतं त्यांनी. लग्न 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 मस्ट इम्पॉर्टंट आहे.
लग्न. सुदर्शननी एवढं ह्याला डिमोटिवेट केलं होतं ना त्या गोष्टीत. आता लग्नाशिवाय आयुष्यात काहीच नाही, लग्नाशिवाय आयुष्यात काहीच नाही, लग्न लग्नच असतं, एवढं एवढं ह्याला ह्यो शेवटी काय म्हणला का सुद्या, जर जर तू आता परत लग्नाचा विषय काढला तुला मी गाडीतनं फेकून देतो. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं की आम्ही ना मगाचपासून थांब ना, राहू दे ना मला बघू.
Excuse me,
अरे ते दिसतंय मला, माझ्याकडे अंदाज असा.
excuse
आता विषय काय माहिती आहे का, की आमचं ते आम्ही डोसे मागवले तिघांनी, ते येतात ते आणि ते आम्ही खाणार आणि तेव्हा ही ऑर्डर देणार. जाऊ दे, आता मी डोसा खातो. मित्रांनो, आत्ता मी आलेलो आहे जस्ट अचानक आमच्या रायबा फॉर्मेन्सच्या द्वारकेच्या शाखेवर नाशिकच्या. इथं शरद आहे. आणि कसं चाललंय, काय चाललंय ओकेमध्ये?
बस एकदम मस्त चाललंय दादा.
आणि कसं वाटलं अचानकच आलो मी, असं कसं?
मी माझा माझा बसेल होतो मस्त एकदम, आणि दादा एकदम अचानक आले. मी एकदम चक्क झालो का आले कसं काय.
मी ऍक्च्युली येत नाही लवकर, म्हणजे काम वगैरे असतात, पण मी आज म्हणलं की जाऊया इकडं पण जाऊया आणि आपल्या दुसऱ्या अजून एका शाखेला जाऊया. तर बेस्ट अशी ऑफर दोन्ही शाखेला लागलेली आहे. आपल्या दोन्ही शाखेचे ॲड्रेस पण तुम्हाला माहिती आहे. एक द्वारकेला आपली शाखा आहे, काटे गल्ली ना, काटे गल्लीमध्ये आपली 13 नंबरची ब्रांच आहे. तर तिथं पण ऑफर चालली की दोन शर्टवर एक, सॉरी एक शर्टवर एक ट्रिमर फ्री, 800 रुपयाचा ट्रिमर फ्री, एका आरमानी एक ट्रिमर फ्री आणि एका जीन्सवर एक ट्रिमर फ्री. तर अशी जबरदस्त ऑफर दिली. कसं आहे प्रतिसाद, कसं आहे आपल्या ऑफरला?
एकदम मस्त आहे. आणि तुम्हाला सांगतो, आजपर्यंत असे कोणतेच कस्टमर आले नव्हते, एवढे कस्टमर आले का आम्ही येड्यात निघून गेलो का द्यायचे किती आणि करायचे किती, हे झालं आम्हाला.
चला, म्हणजे मस्त चाललेलं आहे. नाशिककर जबरदस्त प्रतिसाद देतात आहे. आणि आता लवकरच परत स्टॉक पण फिल करायला लावला, आज संध्याकाळी स्टॉक उतरेल. आणि आता जाऊया. आता पहिले मी घरी जातो, थोडंसं काम करतो आणि मग नंतर ना Aditya च्या इथे जातो, तिकडं पण सरप्राईज व्हिजिट करतो, म्हणजे कळेल काय चाललंय काय नाही. तर मित्रांनो, आता आलेलो आहे आपल्या नाशिकच्या दुसऱ्या ब्रांचमध्ये, सिडको ब्रांचमध्ये. मित्रांनो, एकदम जबरदस्त असं इकडं पण ऑफरचा एकदम राडा चाललाय. आणि विकायची तर स्क्रिप्टेड त्याच्या मित्रांना कपडे दाखवते. मला म्हणला मी जरा दुकानात काम केल्यासारखं दाखव. <laughs> शिवाय देऊ देऊ कपडे विकायला लागला इकडं. इकडं पण मस्त आहे की तीच ऑफर आहे आपली, एक ट्रिमरवर, सॉरी एक शर्टवर एक ट्रिमर फ्री वगैरे सगळं मस्तपैकी. बॉक्सेसचे बॉक्सेस तिकडे पडलेले आहेत, एकदम राडा चालू आहे. मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या दोन्ही ब्रांचला व्हिजिट करा आणि खूप सारी शॉपिंग करा. आणि बाकीचं आता बघतो काय सविस्तर इथं कमी आहे काय जास्त आहे. आणि आता इथून आम्हाला जायचं कुठं, बर्थडेला, केक खायला.
बर्थडे सासऱ्याचा बर्थडे आकाच्या.
येस, तर त्या साजरा करा आम्ही चाललेलो.
आणि साजरा करायला
चल विकी, चल विकी.
हो, ती जरा घडी करतो.
हो हो, कर कर. चलो दोस्तो, निकलते. अहो, आज तुमचा नाही नाही, तरी पण तुमचाच असतो.
मी नाही खात.
का?
खात नाही, खातच नाही.
केक ना खाऊ, हे घ्या. केक नाही का, ते घ्या. बस.
ते करा. थांब प्रफुल्ल, 2 मिनिटं.
आपल्याला आज या ठिकाणी भेटलेले आहेत दर नाही नाही, डिरेक्टर रोहित परत एकदा भेटलेले आहेत.
ड्रीमर रोहित.
जवळजवळ वर्षभराच्या शांत अशा झोपेनंतर ना डिरेक्टर रोहित परत एकदा त्यांच्या फील्डमध्ये रिटर्न आणि बॅक टू बॅक किती हिट दिले?
2.
कुठले कुठले?
चहा आणि नखरेवाले.
2 हिट गाणे त्यांनी आता दिलेले आहेत आणि वारं परत फिरलेले आहे आणि हवा परत सुरू झालेली आहे.
फिरलेलं आहे.
मी रोहितला बोललो होतो, बुरा टाइम बहुत दिन तक नाही रहता है, लवकरच जाईल आणि ज्या दिवशी येईल त्या दिवशी असं जोरात होईल की काम 25.
लवकरच जाईल,
2 गाणे गेले एकदम ओके मध्ये.
ओके ओके.
आणि आता फुल लाईनअप मध्ये आहे ना कार्यक्रम, प्रचंड.
प्रचंड
आता ओके कार्यक्रम आहे.
नुसते गाणे नाही, आता वेगळं पण काहीतरी सगळं लाईन.
बस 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 बस. आता सगळं सगळं आता काय नादाला सांगायलाच नको, फक्त बघा मध्ये.
आता डायरेक्ट बघा, आता काही
आता नाशिकमध्ये आले मस्त, विक्याला पण भेटलो, पण विक्या गेला.
बघ. हा.
मग आता रोहित पण होता, रोहित पण चाललाय, आम्ही पण आता मस्तपैकी घरी चाललोय.
आता मी निघतो. आणि तुम्ही व्यवस्थित जा, हळूहळू पोहोचा.
येस, धन्यवाद. चलो चलो चलो, तुम्ही कामावर लक्ष द्या.
आणि तुम्ही ब्लॉग बघा, ब्लॉगला प्रेम द्या. चला चला,
बाय. सो फायनली Asmita आज एक महिन्यानंतर ना घरी चालली आणि तिला आता मी घरी सोडून चालले. <laughs> सॅड झाली होती खूप. यायचंय का पुण्याला? यायचंय का? काय
घरचे आता विषयच करतात माझा.
<laughs> आता चाललोय आम्ही आणि मला थांब म्हणते मागातपासून.
तू थांबून जा नाशिकला.
ही कसं वाटलं एक महिना सुट्टी?
सुट्टी भारी होती.
झोप आली का तुला?
हम्म?
झोप आली तुला?
नाही.
मग
चालला तू आता, किती बोर होईल मला.
<laughs>
करमणार नाही का मला. हम्म.
अरे मी येणार आहे आता लवकर परत, माहिती आहे का? परत येणार आहे. एक महिन्यानंतरच्या मोठ्या अशा आतंक सुट्ट्यानंतर Asmita परत तिच्या घरी चाललेली आहे आणि आता मी माझ्या घरी चाललेलो आहे. आमचं वादळ आम्ही परत नाशिकमध्ये सोडून चाललोय. अरे ते एक भरपूर. चलो जाऊ क्या? अरे काय रडते कशाला? <laughs> रडते रडते, रडू नको, रडू नको, मी येतो परत, रडू नको. चल हे बाय बोल आता. दोन आता तू महिनाभर परत ब्लॉग मध्ये नाही दिसणार. <laughs> रडते का पण तू?
बंद कर.
का का म्हणते रडते का पण तू? थांबा जरा, इमोशनल झालेली. थांबा Asmita, जाऊ का?
जा या. नीट जा, हळूहळू जा.
अरे थांब ना,
हम्म?
मला फोन करायचा ना, नाही विसरणार
नाही.
पक्का?
ते नाही विसरणार.
नाही ना? सोडून चाललोय, नीट सांभाळा. <laughs>
हा.
जाऊ का?
हो हो, बाय बाय.
येऊ का?
हा, बाय बाय.
या लवकर या.
कधी येऊ?
चला या.
<laughs> चल बाय.
लगेच या.
जाऊ आता.
बाय.
मित्रांनो, रात्री गाडी चालवताना एकदम केअरफुली गाडी चालवत चला. आता हे बघू शकता तुम्ही, इथं पलीकडच्या डिवायडरमधनं गाडी बॅरिगेट तोडून अलीकडच्या डिवायडरमध्ये आली, म्हणजे या साईडच्या लेनमध्ये आली इकडनं आणि झोपेत झालेलं आहे. आता जस्ट नाव झालेला ॲक्सिडेंट आहे बहुतेक. सगळे लाईटी वगैरे चालू आहेत आणि नशीब गाडी आता पलटी होता होता राहिली आहे थोडक्यात, अशी काही जोरात पलटी झाली नाही गाडी, झोपत घुसलेली गाडी. असे लय किस्से हायवेला सारखे सारखे होतात, मी सारखं घेत नाही ब्लॉगमध्ये, पण आता मी पण हळू चाललो होतो, म्हणलं तुम्हाला दाखवा. ड्रायव्हर इथेच कुठेतरी आजूबाजूला आहे. आता ह्या गाडीतलं सगळं सामान शिफ्ट करतील आणि गाडी काढून घेऊन जातील. पलटी होता होता थोडक्यात राहिली, पलटी होता होता लय भयानक विषय झाला. ते असे विषय हायवेला सारखे होत असतात आणि मला सारखेच दिसतात ॲक्सिडेंट लगेच असे झालेले, त्यामुळे एकदम त्या गाडीचा पाईप पुढे येऊन पडला इकडे, तो आता गाडी घालून गेला. लय खतरनाक विषय होत असतात सारखे सारखे. सो एकदम केअरफुली आणि निवांत गाडी चालवावी आणि थोड्या थोड्या वेळेस ब्रेक घ्यावा असं. आता Asmita ला वगैरे आम्ही सोडले आणि दादाला मस्तपैकी इथं खाली आम्ही एक बेड केलेला आहे. लाईट लावा बरोबर मागची. तो जो कुशनवाला बेड भेटतो तो हवा भरून बेड बनवतात तसला बेड बनवला आहे आणि त्या बेडवर दादा निवांतपैकी झोपलाय आणि मग मी झोपलो होतो ॲक्च्युली तिथं मागं, पण दादा निवांत हे करून झोपलाय असं तिकडं एकदम विषय ओके मध्ये बघू शकता. कसं काय म्हणणं दादा? हा, गुड नाईट आहे काय?
Good night,
Love you.
love you guys.
नाही नाही, लव you.
नको तसलं नको.
सो मित्रांनो चला आता कंटिन्यू करतो, पुण्यात पोचायचे, सकाळी अजून खूप सारी कामं आहेत. आता बघूया पुढं काय होतंय का, तर नियोजन कसं लागतंय काय. चलो कंटिन्यू करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you.